News eighteen Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि आजचा रविवार आपल्या सगळ्यांना सुंदर जावो. पहिल्यांदा बातमी आहे भिवंडीतली एका भीषण आगीची. भिवंडीमध्ये भांड्यांच्या गोदामाला भीषण आग लागली आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवानं वेळीच गोदामातून कामगारांना आणि काही स्थानिकांना बाहेर काढण्यात आलं, त्याच्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. रवी शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रवी, काय ताजी अपडेट आहे या आगीची?
अच्छा, ही आग पावणे सहाच्या दरम्यान लागली होती आणि भिवंडी शहरातील झेंडा नाका या येथील गजबजलेल्या परिसरामध्ये दोन मजली इमारत आहे आणि त्याच्या तळमजल्यावरती हे जे भांड्याचं गोदाम होतं आणि विविध प्रकारचे साहित्य होते आणि ही ह्या आगीमध्ये सर्व सर्व नुकसान झालेलं आहे, भांड्याचं असेल, तिथले साहित्य असेल आणि त्याच इमारतीमध्ये गोदामाच्या वरती जे रहिवासी राहत होते, दोन कुटुंब होते, त्यांना वेळीच बाहेर काढलं. त्या, त्याचबरोबर शेजारील जे नागरिक होते त्यांना बाहेर काढलं, त्यामुळे जीवितहानी टळलेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे दोन दिवसामध्ये ही तिसरी आगीची घटना आहे आणि अद्याप आग आटोक्यात आलेली आहे आणि दोन अग्निशामक गाड्यावरील जवान तिथं जे कुलिंगचं काम सुरू आहे.
रवी, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे वेळीच हालचाल केल्यानं तळमजल्याला गोडाऊन आणि पहिल्या मजल्यावर लोक राहत होते, त्यांना वेळीच बाहेर काढल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागपूरमध्ये महिला जळीतकांड प्रकरण समोर आलंय. विवाहित महिलेनं स्वतः प्रेम प्रकरण लपवण्यासाठी पेट्रोल टाकून जाळल्याचा प्रकार समोर आलाय. तिनं स्वतः मृत्यूपूर्व जबानीत हे स्पष्ट केल्यानं एकच खळबळ उडाले. पण प्रत्यक्षात पोलीस तपासात जे पुढे आलंय ते चक्रावून टाकणारं आहे. आपल्यापेक्षा निम्म्या वयाच्या युवकाशी असलेलं प्रेम प्रकरण आणि त्यानं लग्नासाठी केलेला विरोध यामुळे हे जळीतकांड घडलंय. पण त्यातही ती स्वतः तिनं स्वतःला जाळून घेतलं की तिला जाळण्यात आलं याचा शोध घेणं अद्यापही सुरू आहे. पोलिसांनी प्रियकराला ताब्यात घेऊन तपासाला सुरुवात केली. तपासात पुढे काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, ही घटना नागपूरच्या सदर परिसरातील शुक्रवारच्या सायंकाळी घडली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लग्नासाठी प्रियंकराने नकार दिल्याने महिलेने स्वतःला जाळून घेतलेले आहे आणि पोलीस तपासात काल सायंकाळी हे उघड झालेले आहे. ही घटना ह्या घटनेत या महिलेचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. मृतक महिलेचे एका युवकाशी तीन वर्षापासून प्रेमसंबंध होते. महिला विवाहित असल्याची माहिती तिने प्रियंकरापासून लपवून ठेवली होती.
बाहेर
त्यामुळे या दोघांमध्ये वाद झाला आणि या भांडणाचा स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून अंगावर तिने स्वतःला जाळून घेतले आहे असे पोलिसांतर्फे सांगण्यात येत आहे. आता जाळले की जळाली याबद्दल पोलीस शोध सुरू आहे आणि सदर पोलिसांनी युवकाला ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांचा तपास सुरू आहे.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि आता एक मोठी बातमी मुंबईतली. मुंबईमध्ये रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर सुरक्षा दलाच्या महिला जवानामुळे एका व्यक्तीचा जीव वाचलाय. एका व्यक्तीला अचानक चक्कर आली आणि तो रेल्वेच्या ट्रॅकवर कोसळला आणि त्याच वेळेला समोरून रेल्वे भरधाव वेगानं येत होती. प्लॅटफॉर्मवरच्या महाराष्ट्र सुरक्षा दलाची एक महिला जवान क्षणार्धात पुढे झाली आणि धावत जाऊन या ट्रेनला थांबवण्याचा इशारा केला, त्यामुळे या व्यक्तीचा जीव वाचलाय. लता बनसोले असं या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे आणि अतिशय जलद गतीनं धावपळ केल्यानं, प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ टळलाय. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली. बॉलिवूडचा दबंग अर्थात भाईजान सलमान खान याचा आज पंचावन्न पंचावन्नावा वाढदिवस. सलमानच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याचे चाहते दरवर्षी मोठ्या प्रमाणात त्याच्या घराबाहेर गर्दी करत असतात, पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा सलमान सुद्धा अतिशय साध्या पद्धतीनं त्याचा वाढदिवस साजरा करणार आहे. चाहत्यांना सुद्धा त्यानं तसं आवाहन केलं आहे. यामुळे दरवर्षी धुमधडाक्यात साजरा होणारा भाईजानचा वाढदिवस यावेळेला अतिशय साधेपणानं होईल. बर्थडे सेलिब्रेशनसाठी सलमानचं कुटुंब त्याच्या पनवेलमधल्या फार्म हाऊसवर आहे. त्यामुळे सलमानच्या चाहत्यांनी त्याच्या वांद्रे इथल्या बँडस्टँड इथल्या घराबाहेर गर्दी करू नये असं आवाहन सलमाननं केलं आहे.
सिर्फ आ, सिर्फ परिवार ही यहाँ पर है, कोई नहीं है यहाँ पर. और वैसे आ, हमें इस बार कुछ करना भी नहीं था क्योंकि ये साल सबके लिए बहुत ख़राब गुजरा है और सब आ, बहुत डिफ़िकल्टीज में रहे, तो ये इस बार सेलिब्रेशन बनता है नहीं. होप होपफुली के सब अगले साल ठीक हो जाए और क्रिसमस और न्यू ईयर हम सब के लिए बहुत अच्छा साबित हो. और अगला साल हमारे लिए, कौन सा साल है अगला साल?
दो हज़ार इक्कीस.
दो हज़ार इक्कीस, अच्छा, ओके, दो हज़ार इक्कीस हमारे सबके लिए बहुत अच्छा हो, आप सब लोगों के लिए, हम हम सब लोगों के लिए.
भाई, राधे का लोगों को बहुत ही बेसब्री से इंतजार.
अब राधे जब रिलीज़ होगी तो रिलीज़ होगी. अब देखो कि ये सिचुएशन क्लियर हो जाए, वैक्सीन निकल आए और और सब वापस से थिएटर्स जाना शुरू कर दें, सबके पास इतने पैसे हों कि वो आ, आ, थोड़ा सा एंटरटेनमेंट पे खर्च करें, तो जब जब भी होगी वो फिल्म वो होगी. अब देखते हैं कि पिछले ईद का कमिटमेंट था, अब इस ईद का कमिटमेंट दे देंगे अब बहुत ही जल्दी. तो अगर इस ईद तक सब क्लियर हो जाता है तो इस ईद पे रिलीज़ होगी. आज ट्वेंटी सेवन्थ है, बीइंग ह्यूमन के अंदर सेल है और क्योंकि कोविड टाइम है अभी भी और वापस से तेज़ी से बढ़ रहा है, तो आज भी है और कल भी है. तो जाओ बीइंग ह्यूमन स्टोर्स, रोटी कपड़ा और मकान. अब मकान मकान तो मैं सप्लाई नहीं करता, मैं खुद वन मैं, मैं, मैं खुद वन बेडरूम में रहता हूँ. हाँ, तो जो जो भी हम डिस्काउंट कर सकते हैं फोर्टी फिफ्टी परसेंट वो डिस्काउंट कर सकते हैं, जिसमें हमारा शायद नुकसान हो होगा लेकिन आपका फ़ायदा होगा. तो जहाँ भी ह्यूमन में जितने भी कपड़े उठाना चाहें उठा लें वहाँ से.
आणि अधिक माहिती घेऊयात, प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आहेत आत्ता बँडस्टँडच्या इथे जे सलमानचं घर आहे. प्रणाली, सलमाननं आवाहन केलं आहे, आज पंचावन्नावा वाढदिवस आहे, पण चाहत्यांनी गर्दी करू नये, तरीही काही जण आले असतील ना आपल्या भाईजानला शुभेच्छा देण्यासाठी?
अ, अगदी खरं आहे मिलिंद सर. अ, हिंदी चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार आणि अख्ख्या फिल्म इंडस्ट्रीचा भाई म्हणजे सलमान खान आज अ, त्याच्या वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण करून छप्पन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय. मी त्याच्या अ, बांद्रा बँडस्टँड इथल्या घराच्या बाहेर आहे, जिथं अ, सुद्धा अ, पोस्टर लावण्यात आलेला आहे आणि या पोस्टरमध्ये सुद्धा सलमान खानच्या वतीनं आवाहन करण्यात आलेलं आहे की अ, दरवर्षी तुम्ही सगळेजण म- मला विश करण्यासाठी इथं येत असता. अ, हा हा हे वर्ष जरा वेगळं आहे, त्यामुळे माझ्या घराच्या बाहेर कुणीही गर्दी करू नये असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर मी घरी नाहीये हे सुद्धा त्यांनी सांगायला तो विसरलेला नाही. इतकंच नाही तर कोविड काळामध्ये ज्या कुठल्या गोष्टींची अ, ख- खबरदारी घ्यायची आहे, म्हणजे मास्क घातलं पाहिजे, सॅनिटाईज केलं पाहिजे आणि सोशल डिस्टन्सिंग पाळलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात त्यांना घराच्या बाहेर तीन पोस्टर्स लावलेली आहेत. मुख्य दारावर दोन आणि या बाजूला एक, अशी तीन एकूण पोस्टर्स लावण्यात आली आहे. तरी सुद्धा काही लोक असतात जी येतातच. तसेच एक जबरा फॅन इथं आलेले आहेत, ते राजस्थानहून आले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दोन दिवस झाले ते इथं आलेले आहे. ये बताइए, आप दो दिन हो गए हैं सलमान जी के बर्थडे के लिए यहाँ पर आए हुए हैं, क्या क्या कर रहे हैं आप उनके बर्थडे के लिए खास?
मैडम, मैं सलमान का फैन हूं और एज मैं जोधपुर से आया हूं, तो सलमान के बर्थडे पर जहां पर भी मुझे बगैर मास्क मिल रहे हैं, एन एस यू छात्र संगठन राजस्थान सरकार का प्रदेश अध्यक्ष अभिषेक चौधरी का मैं मीडिया से हूं। तो मैडम, एज ए ये मास्क में जहां पे भी मुझे मास्क बगैर कोई आदमी मिल रहा है, मैं उसे मास्क पहना रहा हूँ।
जी, आप मास्क के साथ और कंबल भी बांट रहे हैं सामने सुना.
बिल्कुल, और कंबल वो मैं मीडिया में नहीं दिखाना चाहता हूँ, किसी का मजाक नहीं उड़ाना चाहता। कंबल जहाँ कहीं भी मुझे ठंड में कोई भी आदमी मिल रहा है, मैं कंबल दे रहा हूँ।
जी, आज तो सलमान जी का बर्थडे है, लेकिन वो तो घर पे है नहीं, तो फिर आप कैसे मनाएंगे उनका बर्थडे?
बर्थडे हम केक काट कर एज ए सलमान स्टाफ हम सारा ग्रुप मिलके साथ में मिला लेंगे। सोशल डिस्ट्रिक्ट को ध्यान रखते हुए जरूरी नहीं है कि सलमान के हम साथ हो, हम सलमान का केक आपसी में का, केक काट कर खा लेंगे और बर्थडे विश कर लेंगे।
आपण बघतोय आहे की ते सांगतायत की सलमान जरी घरी नसला तरी आम्ही त्याच्या घराच्या बाहेर केक कापणार आहोत आणि त्याचा स्टाफ आणि इतर लोक जे आहेत त्यांना शक्यतो आम्ही केक भरवण्याचा प्रयत्न करू असं सुद्धा ते सांगतायत आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन आम्ही करतोय असंही ते आपल्याला या ठिकाणी सांगताना दिसत आहेत.
प्रणाली, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. इकडे नवी मुंबई महानगरपालिकेतून वगळलेल्या डोंबिवलीतल्या चौदा गावांनी वर्षभरात तिसऱ्यांदा ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार घातलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र यानंतर चौदा गावात शिवसेनेच्या निर्णयाबद्दल प्रचंड रोष व्यक्त केला गेला. आता शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मवाळ भूमिका घेत आम्ही सर्वपक्षीय विकासासोबत असून निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी जाहीर केलंय. या चौदा गावांनी नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करून घेण्याची मागणी केली आणि जर यावर कोणताच निर्णय झाला नाही तर येत्या काळात अठरा येत्या काळात ठाणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्याची मागणी आपण करू असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. इकडे भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना अंमलबजावणी संचालनालय अर्थात ईडीनं नोटीस बजावली. वर्षअखेरीला म्हणजे अगदी तीस डिसेंबरला खडसे यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं आहे. नोटीस मिळाल्यानंतर ईडीच्या चौकशीला सहकार्य करणार असल्याचं खडसे यांनी म्हटलंय. पुण्यातील भोसरी इथल्या भूखंड खरेदी प्रकरणी खडसे यांना ईडीनं ही नोटीस बजावली. नोटीस मिळाल्यानंतर राज्यभरातील कार्यकर्त्यांचे मला खूप फोन आले असा दावाही त्यांनी केला. दरम्यान सीडीचं आव्हान देणाऱ्या खडसेंना ईडीची नोटीस आल्यानंतर सीडीचं काय होणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली.
दिनांक तीस बारा दोन हजार वीसला हजर राहण्याच्या संदर्भामध्ये ईडीचं समन्स मला मिळालेलं आहे आणि त्या समन्सच्या नुसार मी उपस्थित राहणार आहे. म्हणजे माझ मी असेल, माझा प्रतिनिधी असेल, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही राहणार आहोत. यापूर्वी anti corruption Pune, anti corruption Nashik, income tax department, zoting समिती या चौ यांनी वा याच्या या घटनेची म्हणजे या याची चौकशी केलेली आहे.
येत्या तेवीस ऑक्टोबरला एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्यावेळेला त्यांनी ईडी लावली तर मी सीडी लावेन असा इशाराच दिला होता. दरम्यान त्यांना ईडीची नोटीस आल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सीडी लावण्यापासून तुम्हाला कोणी रोखलंय असा सवाल केला.
मी तसा काही लेचापेचा नाही आहे. एक वेळ जयंतरावांशी चर्चा करत असताना जयंतराव मला म्हणाले की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये येत आहे. म्हटलं मला यायचं आहे, जर तुम्ही मला मदत केली, प्रवेश दिला तर मी येईल. जयंतराव मला बोलले की ते ईडी बीडी तुमच्या मागे लागेल ना. मी म्हटलं त्यांनी ईडी लावली तर मी सीडी लावेल.
त्यांनी जे म्हटलं की ईडी तुम्ही ईडी लावा मी सीडी लावतो, तर आता ईडी लावा म्हणताना म्हणजे त्यांचा रोख काय की तुम्ही म्हणजे बी जे पीवाले ईडी लावा, तर बी जे पी ईडी लावते का? केंद्राचं एक स्वतंत्र स्वायत्त डिपार्टमेंट आहे, ते लावतात, त्यांच्याकडे काही इनपुट जातात. आता तरीही सगळ्यांनीच खापर भाजपवरच फोडायचं आणि देवेंद्रजींवर फोडायचं असेल तर मग तुमचं म्हणणं तुमच्या भाषे की ईडी लावली आता सीडी लावतो, तर तुम्हाला रोखलं कोणी? या महाराष्ट्रामध्ये गेल्या बारा तेरा महिन्यात काय झालेलं आहे की न फुटणारे बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न करायचा.
दरम्यान कोल्हापूरला परत जाणार या वाक्यानं कोणीही हुरळून जाऊ नका असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. मला पक्षानं जे मिशन दिलंय ते पूर्ण करूनच मी पुण्यातून जाईन, त्यासाठी पाच दहा पंधरा वर्ष लागू शकतात, यानंतर मी परत जाईन असं चंद्रकांत पाटील म्हणाले. ते पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. दरम्यान कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी चंद्रकांत पाटील यांना या वक्तव्यावर चांगलाच टोला लगावलाय. कदाचित ते देवेंद्र फडणवीस यांना सांगत असावेत असं सतेज पाटील म्हणाले.
मी कोल्हापूरला परत जाणार आहे हे माझ्या वाक्याने कोणी हुरळून जाऊ नये आणि कोणी घाबरूनही जाऊ नये. मला इतकं काही त्याबद्दल होईल असं वाटलं नाही, परंतु माझं वाक्य जे होतं ते जेव्हा केव्हा केंद्राने मला दिलेलं मिशन, पुण्यामध्ये काही मला सहजासहजी पाठवलेलं नाही, कोल को केंद्राने मला पुण्यामध्ये जाण्यासाठी दिलेलं मिशन पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काही कुठे जात नाही. पण त्यानंतर माणसाला आयुष्याच्या शेवटी कुठेतरी सेटल व्हायचं असतं. त्या सेटल होण्याच्या बाबतीमध्ये माशेलकरांना ज्यावेळेला बापट साहेबांनी असा सल्ला दिला की पुणे हे सेटल व्हायला चांगलं आहे, मी त्यावर एवढी टिप्पणी केली की ते फारच चांगलं आहे, परंतु मी मात्र माझ्या माझ्या कोल्हापूरला जाईन आफ्टर कम्प्लिटिंग माय मिशन. म्हणजे उद्या परवा पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष किती असू शकतं.
आणि त्यामुळे काही जणांना आनंद झाला की चालले का, वा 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 वा, आणि काही जणांना दुःख झालं, कमाल दादा या वर्षभरात तुम्ही इतकं पुण्यामध्ये कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्याच्यानंतर संघटना मजबूत करण्यात केलं आणि तुम्ही असं का म्हणताय? आणि त्यामुळे त्यासाठी मी आपल्याला बोलवलं आहे की कोणी हुरळून जाऊ नये, कोणी घाबरून जाऊ नये.
नाही, मला वाटतं आज ते काय संयुक्तिक ठरेल असं वाटत नाही. त्यांनी जे काल जाहीर केलं कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांना सांगायचं होतं, ते म्हणले विरोधकांना सांगायचं आणि फडणवीस असं म्हणले ते, त्यामुळे कदाचित भाजपमधल्या विरोधकांना त्यांना सांगायचं असेल की मी कोल्हापूरला जाणार आहे, परंतु आज काय तो विषय असं मला वाटत नाही.
तेव्हा आरोप प्रत्यारोप आणि टोले प्रतिटोले. तिकडे नाशिकमध्ये आज रोहित पवार यांचा दौरा आहे. दिवसभर शहरातील कार्यक्रम आटोपून रोहित पवार वणीच्या गडावर देवीच्या दर्शनासाठी जाणार आहेत. यानंतर ते या भागातील आदिवासी पाड्यावर जाऊन या लोकांसोबत जेवण करतील. त्यांच्या रूढी परंपरा जाणून घेण्यासाठी या ठिकाणी ते मुक्काम सुद्धा करणार असल्याची माहिती मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात हा कार्यक्रम आज आहे. यावर्षी म्हणजे दोन हजार वीस मधील मन की बातचा हा शेवटचा कार्यक्रम आहे. आजचा मन की बातचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवीन कृषी कायदा आणि कोरोनावरील लस याबद्दल बोलतील अशी शक्यता आहे. आणि आता एक बातमी पालकांची चिंता थोडीशी वाढवणारी. चंद्रपुरात दीड महिन्याच्या बाळाच्या श्वसन नलिकेत सेफ्टी पिन अडकल्याचा धक्कादायक प्रकार घडला. चंद्रपूर शहरामध्ये एका खासगी हॉस्पिटलमध्ये ब्रॉन्कोस्कोपी करून ही पिन बाहेर काढण्यात आली. रियांशू मडावी असं या चिमुकल्याचं नाव आहे. मडावी कुटुंब वरोरा शहरात राहतं. बाळाच्या आजीनं बाळाचं नाक साफ करण्यासाठी सेफ्टी पिनचा वापर केला, मात्र अनावधानानं ती पिन नाकातून घशात आणि घशातून श्वसन नलिकेत गेली. त्यामुळे बाळाला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. श्वसन नलिकेमध्ये अडकलेली ही सेफ्टी पिन बाळाच्या जीवासाठी अतिशय धोकादायक ठरली असती. मात्र डॉक्टरांनी अतिशय जलद गतीनं आणि तेवढ्याच काळजीपूर्वक हे ऑपरेशन केलं आणि सेफ्टी पिन बाहेर काढली. डॉक्टरांनी लहान मुलांच्या कान आणि नाक घशातून अशा वस्तू टाकू नयेत किंवा त्यांच्या जवळपास अशा वस्तू देऊ नयेत ज्याच्या जेणेकरून लहानग्याला त्रास होईल असं आवाहन केलंय.
त्याच्या नाकामध्ये असं काहीतरी असं कचऱ्या टाईप असं दिसलं, तर तिच्या आजीनं याच्या आजीनं ते असं काढण्याचा प्रकार केला ते पिनाने नाही का, तर ती पटकन ती त्याच्या तोंडात पडली, तोंडातून ती आतमध्ये गेली. ते काढण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण त्यांच्याच्याने ते घाबरून गेले होते, त्यांना काही ती जमली नाही.
वर्षाच्या खालील बाळांच्या जवळ असे कोणतेही छोटे किंवा धारदार ऑब्जेक्ट्स, कोणतीही वस्तू त्यांच्याजवळ देऊ नये, जेणेकरून चुकीने बाळ ते उचलून आपल्या नाकातोंडात टाकू शकतं आणि अशा प्रकारचा एक अत्यंत धोकादायक प्रसंग त्या पूर्ण संपूर्ण परिवारावर आणि त्या लहान बाळावर येऊ शकतो. पाच वर्षाच्या खालील मुलांना खाण्यासाठी शेंगदाणे, बदाम, काजू, फुटाणे असे प्रकारचे पदार्थ अख्खे न देता त्याला घासून त्याचं त्याचा चुरा करून वाटल्यास द्यावं, पण अख्खं एक कोणताही नट देऊ नये.
आणि आता बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये चक्क श्वानांचा लग्न सोहळा पार पडला. हा विवाह सोहळा चर्चेचा विषय ठरला, कारण लग्न मंडपात वधूवर मुलगा मुलगी नव्हते तर होते दोन श्वान. संजयनगर इथल्या विलास गंगणे या कुटुंबाच्या दारामध्ये हा लग्न सोहळा झाला. गंगणे यांच्या घरातील श्वान टायगर आणि डॉली यांचा हा विवाह सोहळा कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. इतकंच नाही तर मोठ्या थाटामाटात हा लग्न सोहळा झाला. सोहळ्याला वऱ्हाडी मंडळी सुद्धा धमाल नाच करत सहभागी झाली होती. सोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.